आता बघा की ज्या वेळेला नानांनी हे कार्य एकोणीसशे त्रेचाळीस सालापासून केलं, त्यावेळेला की पहिले खेडेगावापासून सुरुवात केलं. बरेचसे लोक सांगत होते तुम्ही खेडेगावात नका, शहरामध्ये जा. तर शहरामध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे. खेडेगावातल्या लोकांना त्यांच्या अंधश्रद्धा, त्यांच्या असलेले रीतिरिवाज, त्यांच्या असलेले वेगवेगळ्या प्रकारची वागणूक ह्याला चांगलं उत्तम असं वळण लागायला पाहिजे आणि ते सन्मार्गा सन्मार्गाकडे येऊन बरोबर बरोबर अंतःकरणामध्ये सुविचाराची अंतःकरणामध्ये विचारांची भूमिका ठेवून वागणूक प्रत्येकाला करता यायला पाहिजे. तर सुरुवात ह्या खेडेगावापासून केलेली आहे आपण. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचं ॲडव्हर्टाइजमेंट नाही किंवा कोणत्याही प्रकारचा आम्ही गवगावाही करीत नाही. आता महत्त्वाच्या ठिकाणी मी अर्थात जात असतो, पुष्कळ ठिकाणी मी जात नाही की प्रसिद्धी हा विषयापासून मी लांब आहे. प्रसिद्धी मला नको आहे. प्रसिद्धी पण कोणतंही प्राप्त होत नसतं कधी. याचा अर्थ प्रसिद्धी करायला लागते किंवा जाहिरात करावी लागते, याचा अर्थ तो ती वस्तू किंवा तो पदार्थ संपत नाही. जाहिरात करणाऱ्याला मला बोलायचं नाही, माफ करा, तसं काही नाही आहे. पण एक सांग सांगतो की जी वस्तू महत्त्वाची आहे तिची ॲडव्हर्टाइजमेंट करण्याची जरूरच काय. आज प्रत्येक मनुष्य ज्या माणसाला आवश्यक आहे आणि ही आवश्यकता अशासाठी आहे की मानवता धर्मामध्ये प्रत्येक मनुष्याने उभं राहावं आणि मानवता धर्मात सगळ्यामध्ये श्रेष्ठ आहे. हा मानवता धर्म श्रेष्ठ आहे, हा प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये रुजू रुजू व्हायला पाहिजे, त्याची विचारांची रुजवण व्हायला पाहिजे. <clears throat> तर हा त्यासाठीच हा आमचा खटाटोप आहे. ज्या नानासाहेबांनी आजपर्यंत कार्य करत राहिले, आयुष्य असेपर्यंत शेवटपर्यंत सत्याऐंशी वर्षापर्यंत कार्य करत होते, त्याच्यापुढे याच्या अगोदरपासून मी चालू केलेलं आहे, आजपर्यंत मी चालू करणार आहेच. आणि जेवढं आयुष्य असेल, जेवढं जीवात जीव असेल माझ्या, जेवढा श्वासोश्वास अखेरपर्यंत चालेपर्यंत मी हे कार्य चालू ठेवणार आहे. दुसरी गोष्ट, माझ्या माझ्यानंतर माझ्यानंतर उत्तराधिकारी म्हणून सचिन Sachin dada dharmadhikari सुद्धा आपल्या सर्वांना परिचित आहेत. त्यांनी सुद्धा हे कार्य अखंडपर्यंत करत राहणे आहे, त्याच्या पुढे सुद्धा चालणार आहे. त्यामुळे काय आज मनुष्य गेला पुढे कोण याचा विचार करी करायची वेळ येतच नाही. कार्य हे चालू राहतं. म्हणून सांगितलं कार्य हे श्रेष्ठ आहे. माणसाचं काय कार्य उत्तम असल्यावर माणसाच्या देहाला सन्मान मिळत असतो, देहाचा सन्मान नसतो. देहाला सन्मान केव्हा मिळतो? जेव्हा कार्य उत्तम त्या देहाकडनं केलं जातं त्याच वेळेला माणसाला सन्मान मिळतो. तसाच हा Maharashtra bhushan पुरस्कार सुद्धा नानांच्या चरणी आणि आपल्या सर्वांच्या चरणी सम समर्पित आहे. का की कार्य हे श्रेष्ठ आहे आणि कार्य श्रेष्ठ आहे म्हणून सन्मान त्या देहाचा केला जातो. यासाठी हा सन्मान असणं म्हणजे याचा अर्थ काय आहे की कोणताही पुरस्कार जो आहे तो उच्चच असतो.
तो पद्मभूषण असो, पद्मश्री असो, Maharashtra bhushan असो किंवा आणखीन वेगळ्या प्रकारच्या दर्जाचा, उच्च दर्जाचा पुरस्कार असो, हा पुरस्कार सगळ्या सगळ्यामध्ये माझं मत तरी असे श्रेष्ठच आहे तो, त्याची बरोबरी कधी होत नाही. की तो कार्याला श्रेष्ठ होता आज दिला आहे त्या पुरस्काराने, हे केवढं महत्त्व आज आहे सांगा मला. महत्त्वाचं काय आहे की आज समाजाचे ऋण आपल्यावर आहेत, देशाचे ऋण आपल्यावर आहेत. मग देशाचे ऋण, आईवडिलांचे ऋण किंवा समाजाचे ऋण करण्यासाठी, फेडण्यासाठी आपण काय आज प्राप्त केले, काय आपण सेवा त्यांची केली, हे फार महत्त्वाचं आहे. देशसेवा काय आपली आहे सांगा मला. मग देशसेवा का करण्यासाठी काय करावं लागतं, समाजाचे ऋण फेडण्यासाठी, समाजाची सेवा करण्यासाठी काय करावं लागतं, हेच नेहमी आम्ही प्रत्येक वेळा सांगत असतो की हे प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजे आणि उभं राहून प्रत्येकाने ही सेवा अखंड प्रत्यक्ष करायला पाहिजे. केल्याशिवाय होत नाही, नुसते बोलून नाही होत.